कन्हान शहरातील तारसा रोड Nagpur जबलपूर राष्ट्रीय महामार्ग चार पदरी पुलाखाली गेल्या अनेक दिवसांपासून पडलेल्या गिट्टीच्या ढिगाऱ्यामुळे मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता वाढली आहे. महामार्गाचे काम कासव गतीने सुरू असून स्थानिक प्रशासन व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे वाहन चालक व विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. कन्हान तारसा मार्ग ते अरोलीपर्यंत या रस्त्याचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून हर्ष कन्स्ट्रक्शन कंपनीकडून सुरू आहे. मात्र रस्त्याचे काम कासव गतीने सुरू असल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या मार्गावरून शाळा, कॉलेजचे विद्यार्थी, शेतकरी, भाजी विक्रेते, मजदूर दररोज कन्हानला ये जा करतात. रस्त्याचे काम सुरू असताना रस्त्याच्या दोन्ही टोकाला खोदकाम करण्यात आले आहे. या टोकाला सिमेंटीकरण सुद्धा करण्यात आले. कंपनीच्या दुर्लक्षामुळे दुसऱ्या टोकाला पावसाचे पाणी साचल्याने बराच विलंब झालाय. परिणामी चिखल सदृश स्थिती निर्माण झाल्याने वाहन चालकांना मोठा त्रास होत असून घसरण्याचा धोकाही निर्माण झाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चारपदरी पुलाखाली गिट्टीचा मोठा ढीग पडला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठमोठे खड्डे खोदण्यात आले आहेत. कन्हान व तारसाकडे वळण्यासाठी रस्ता असल्याने Nagpur दिशेकडून येणारे वाहन चालक पुलावरून आपला जीव मुठीत घेऊन जातात. तारसाहून कन्हानच्या दिशेने येणाऱ्यांची संख्या अधिक आहे. गिट्टीजवळ पावसाचे पाणी साचल्याने चिखलामुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा स्थितीत स्थानिक प्रशासन व बांधकाम कंपनीच्या अधिकाऱ्यांनी या गंभीर समस्येकडे लक्ष वेधून लवकरात लवकर तोडगा काढण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. महाराष्ट्र tv news करिता ऋषभ बावनकर यांचे रिपोर्ट, कन्हान.